नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महापारेषणमार्फत मागील आठवड्यामध्ये वेगवेगळ्या जाहिराती रद्द करण्यात आलेल्या होत्या. त्यामागचं कारण होतं की SEBCसाठी व्हॅकन्सी जे आहे त्यांना रिकॅल्क्युलेट करायच्या होत्या. तर मित्रांनो, व्हॅकन्सी रिकॅल्क्युलेट करून त्यांनी जाहिराती जे आहे पुन्हा एकदा पब्लिश केलेल्या आहे. यामध्ये जाहिरातीचे क्रमांक थोडे बदललेले आहे आणि काही गोष्टीसुद्धा यामध्ये जे आहे बदललेल्या आहेत. तर आता आपण जाणून घेऊया याविषयीची सविस्तर अशी माहिती. तर विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटी यासाठी 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येणार आहेत. तसेच जे आहे 3 वर्षाचा कंत्राटी कालावधी जेव्हा तुम्ही पूर्ण कराल तर त्यानंतर सहाय्यक तंत्रज्ञ सामान्य या नियमित पदावरती सामावून घेण्याबाबतचा जो काही निर्णय राहील हे कंपनी प्रशासन घेईल असं यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. तर जे आहे यामध्ये जागांची संख्या त्यांनी दिलेली आहे मित्रांनो, एकूण 2623 जागांसाठी ही भरती करण्यात येणार आहे. म्हणजेच जागांमध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. याआधी जेव्हा जाहिरात प्रसिद्ध झालेली होती तेव्हा 1900च्या जवळपास काही वेकन्सीज होत्या मित्रांनो. त्यानंतर जे आहे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की जाहिरात क्रमांक 09/2023साठी ज्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज केलेले होते अशा उमेदवारांना त्यांचं परीक्षा शुल्क जे आहे त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा केलं जाणार आहे. तसेच आता नव्याने जे शैक्षणिक अर्हता, अनुभव आणि वय याबद्दलची पात्रताची जी तारीख आहे हे 31 जुलै 2024 त्यांनी केलेली आहे. तसेच आता बरेच विद्यार्थ्यांचं एजसुद्धा जे आहे हे पार झालं असेल तर अशा उमेदवारासाठी त्यांनी सांगितलं आहे की 31 जुलै 2024मध्ये उच्चतम वयाची अट ओलांडत असल्यास या भरती प्रक्रियेकरिता अशा उमेदवारासाठी उच्चतम वयाची अट जी राहील ही जाहिरात क्रमांक 09/2023 नुसार 10 डिसेंबर 2023ची राहील. म्हणजेच तुमचं वय जर कॅल्क्युलेट करून जर समजा पार होत असेल तर तुमचं एज 10 डिसेंबर 2023ला जर समजा तुम्ही पात्र होते तर देखील तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर ही एक सूट त्याने दिलेली आहे वयामध्ये. आणि यामध्ये रिक्त पदाचा तपशिलामध्ये जर जागांचं जर कालावधी बघितला तर जागामध्ये जे आहे त्यांनी वाढ केलेली आहे. प्रथम वर्षाला 15,000 रुपये, द्वितीय वर्षाला 16 आणि तृतीय वर्षाला 17,000 रुपये इतकं स्टायपेंड तुम्हाला दिलं जाईल सुरुवातीच्या 3 वर्षाच्या कंत्राटी कालावधीसाठी. त्यानंतर जे काही आहे विद्युत सहाय्यक पारेषणला जे आहे सहाय्यक तंत्रज्ञ सामान्यमध्ये कन्वर्ट करण्यासाठी जे आहे हे महापारेषण निर्णय घेईल असं त्यांनी यामध्ये नमूद केलेलं आहे. आता वयाची अट झाल्यानंतर शैक्षणिक पात्रताबद्दल जर जाणून घ्यायचं झालं तर मित्रांनो, विद्युत सहाय्यक पारेषण कंत्राटीसाठी शैक्षणिक पात्रता त्यांनी सांगितली आहे की NCVT मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून तुम्ही इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये ITI complete केला असला पाहिजे. ITIच्या व्यतिरिक्त जर समजा तुम्ही अप्रेंटिसशिप केली असेल इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. तसेच 2 वर्षाचा जर समजा सेंटर ऑफ एक्सलन्सचा इलेक्ट्रिकल सेक्टरचा जो NCVTचा कोर्स येतो तो जर केला असेल तरी देखील तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता. आता यामध्ये जे आहे 31 जुलै 2024पर्यंत जर समजा तुम्ही पासआउट होणार असाल, समजा तुम्ही अंतिम वर्षाची परीक्षा दिली असेल आणि तुमचा निकाल 31 जुलैच्या आधी लागत असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. यानंतर वयोमर्यादा जर बघितली तर 31 जुलै 2024ला एज काउंट करण्यात आलेला आहे. किमान 18 ते जास्तीत जास्त 38 वर्ष. यामध्ये मागासवर्गीय प्रवर्ग, SEBC, EWS आणि अनाथ प्रवर्गासाठी 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त जे आहे 31 जुलै 2024पर्यंत SEBC कॅटेगरीच्या उमेदवारांना जे आहे त्यांचं सर्टिफिकेट मिळवणे गरजेचं राहील SEBCचं. यानंतर जे आहे वयाच्या अटीबद्दल तर मी ऑलरेडी सांगितलं आहे की जर समजा एज जर पार होत असेल तर त्यांच्यासाठी जुन्या जाहिरातीनुसार जी काही वयाची अट होती ती लागू राहणार. आणि यानंतर जर इतर तपशील बघितला तर त्याबद्दल माहिती खाली त्यांनी दिलेली आहे की तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहील. 130 प्रश्न विचारले जातील 150 गुणांचे, ज्यामध्ये 1/4ची निगेटिव्ह मार्किंग राहील. त्यानंतर 150 गुणांना 100 गुणामध्ये कन्वर्टसुद्धा केलं जाईल. आणि यामध्ये जे आहे इतर जे आहे यामध्ये तुमची निवड यादी प्रसिद्ध केली जाईल. यामध्ये परीक्षा केंद्र जर बघितले तर महाराष्ट्रातील जवळपास 16 ते 17 परीक्षा केंद्र त्यांनी जाहीर केलेले आहे. त्यापैकी तुम्हाला जे काही जवळ केंद्र पडेल ते तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरताना टाकू शकता. तुम्हाला 3 पर्याय दिले जातील ऑनलाईन फॉर्ममध्ये परीक्षा केंद्र निवडायचे. त्यानंतर परीक्षा शुल्क जर बघितलं तर खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये, मागासवर्गीय SEBC प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS आणि अनाथ प्रवर्गासाठी 250 रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. हे ऑनलाईन शुल्क जे आहे हे तुम्हाला भरायचं आहे. यामध्ये जे आहे दिव्यांग आणि माजी सैनिकासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क यामध्ये आकारलं जाणार नाही. पॉईंट नंबर 11मध्ये त्यांनी सांगितलं आहे की ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे ही लवकरच उपलब्ध करून दिली जाईल आणि तेव्हा तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकाल. तर अशा प्रकारे जे आहे या पुन्हा नव्याने जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहे. यासाठीची परीक्षा ऑगस्ट किंवा सप्टेंबर 2024मध्ये कंडक्ट केली जाऊ शकते असं त्यांनी सांगितलेलं आहे.
तर मित्रांनो, जवळपास 51 पानाची ही जाहिरात आहे. जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.